लहान मुलांना साडेसातीचा त्रास होतो का? आणि होत असेल तर कुठल्या वयापासून होतो आणि त्याचा त्रास आई वडिलांना होतो का? तर खूप चांगला प्रश्न होता. मित्रांनो, नक्कीच लहान मूल असो किंवा वयोवृद्ध असो, तरुण असो, प्रत्येक व्यक्तीसाठी काही भेदभाव नाही आहे. साडेसातीचा त्रास हा कोणालाही होऊ शकतो, परंतु लहान मुलांना ज्याप्रमाणे हा त्रास होतो त्यांच्यापेक्षा ज्या मुलांना हा त्रास चालू आहे त्या मुलांच्या पालकांना साडेसातीमध्ये काही प्रमाणामध्ये ह्याचा अधिक त्रास होतो, मुलांना कमी होत असतो मित्रांनो. परंतु शनी महात्म्यामध्ये असा उल्लेख आहे की पंडू राजाला ज्यावेळेस जन्मापासूनच साडेसाती होती त्यावेळेस त्याला पांडू रोग याने ग्रासलेले होतं. म्हणूनच ज्याप्रमाणे उन्हाळ्यामध्ये एखादा व्यक्ती उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये छत्री घेऊन चालत असेल त्यावेळेस त्याला उन्हाचा त्रास होत नाही, परंतु जी छत्री असते ती गरम होते, ती तापते. त्याचप्रमाणे जर का मूल हे जातक हे लहान असेल त्यावेळेस त्यांच्या आईवडिलांचं छत्र त्यांच्यावरती असतं आणि म्हणून त्या आईवडिलांना देखील त्रास होतो. म्हणूनच त्यांचा त्रास कमी व्हावा याकरता आईवडिलांनी साडेसातीतली उपासना, शनी महाराजांची उपासना, त्याचप्रमाणे महादेवांची आणि हनुमंताची उपासना नक्कीच करावी आणि उपाय करावे. धन्यवाद.